एवढा जोराचा उन्हाळा चालू झाला आहे, पण मुलांची बाहेर फिरायची हौस काही संपत नाही. शरूची बघताना शरूचंही असंच चाललंय. बाहेर आलो होतो ते निमित्त होतं म्हणजे फिश घ्यायचे होते आम्हाला आणि मग आम्हाला जे हवे होते ते फिश आम्ही घेतले. आणि घरातलं पण बरंचसं सामान संपलं होतं, कारण आता सुट्ट्या संपतायत, घरात आठवडाभर काही सामान भरलंच नव्हतं. तर मग सामान जे लागणार होतं ते सगळं मी घेतलं. त्यानंतर शरू ट्रॉली घेऊन जाता जाता त्याला जे लागत होतं ते सगळं सामान त्याच्यामध्ये ॲड करत होता. त्यानंतर ट्रॉली बिल काउंटरला घेऊन गेला. घरी आल्यानंतर मी फिश फ्राय केले. आता फिश नेहमी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं फ्राय करतो, पण हे जे साधे फिश फ्राय असतात ते म्हणजे त्याला फक्त तिखट, हळद, मीठ लावलेलं असतं, ते आम्हाला खूप जास्त आवडतं, कारण साध्याची चव खूप छान लागते. त्याच्यासोबत मी बनवली होती ती म्हणजे तिखट डाळ आणि तांदळाची भाकरी. तर असं साधं सिंपल आमचं जेवण होतं, पण चवीला खूप छान झालं होतं बरं का. तर त्यानंतर आमचं जेवण झालं. त्यानंतर शरूच्या बाबांनी शरूला मस्तपैकी खाऊ घातलं. तर चला आजचा व्हिडिओ इथे सेंड करते, भेटूया उद्याच्या व्हिडिओसोबत.